10 एप्रिल रोजी सालाबादप्रमाणे यंदा देखील श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त श्री स्वामी समर्थ मठ शिवतर रोड खेड येथे धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. असंख्य स्वामी भक्त आणि सेवकांच्या उपस्थितीमध्ये श्री स्वामी समर्थ प्रकट दिन साजरा करण्यात आला. सकाळी स्वामींचा अभिषेक संपन्न झाला. यानंतर रुद्राभिषेक, महायज्ञ, 11 वाजल्यापासून स्वामी नामाचा जप आणि दर्शन सुरू होतं. दुपारी महानैवेद्य अर्पण करण्यात आला. यानंतर स्वामी नामाच्या जयघोषात पालखी नाचवण्यात आली. रात्री स्वामींची महाआरती संपन्न झाली आणि सर्व भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
श्री स्वामी समर्थ. आज श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा आज गेले 17 वर्ष श्री स्वामी समर्थ मंदिर शिवतर रोड भैरी भवानी नगर आणि श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ यांच्या वतीने मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात येतो. या दिवशी आमचे सर्व काही भरगच्च असे कार्यक्रम असतात. यामध्ये सकाळी 6 वाजता श्रींची पूजा होते. तदनंतर 7 ते 8 अभिषेक असतो. अभिषेक झाल्यानंतर लघुरुद्र चालू होतं. लघुरुद्र चालू झाल्यानंतर संपूर्ण खेड शहराची परिक्रमा करण्यासाठी मंदिरातून पालखी बाहेर पडते आणि संपूर्ण खेड शहरात त्या पालखीची परिक्रमा पूर्ण होते. पालखी मंदिरात आल्यानंतर दुपारचा देखील महाप्रसाद होतो. दुपारचा महाप्रसाद झाल्यानंतर सायंकाळी 4 वाजता इथल्या स्थानिक महिलांची दिंडीचा कार्यक्रम होतो. दिंडीचा कार्यक्रम झाल्यानंतर सायंकाळी परत पालखी परिक्रमा, जी पालखी मंदिराच्या भोवती 5 प्रदक्षिणा करून फिरते, हा उत्साह एकदम खूप देखणा आणि बघण्यासारखा असतो.
हा बोला.
त्याच्यानंतर गेली आज 14 वर्ष श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ आणि मंदिराच्या वतीने महाप्रसादाचं शिस्तबद्ध पद्धतीने आयोजन केलं जातं.
हा, या खाली. या, या. आतमध्ये या सगळे.
सदरचं आयोजन हे करण्यासाठी इथले सर्व स्थानिक नागरिक, सर्व स्वामी भक्त हे प्रामुख्याने याच्यामध्ये सहभाग घेतात. महिला वर्गाचा सहभाग हा अत्यंत विलक्षणीय आणि लक्षणीय असतो. असा हा उत्साहात आणि आनंदात दरवर्षी न चुकता हा स्वामींचा प्रकट दिन सोहळा श्री स्वामी समर्थ मंदिर शिवतर रोड श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ यांच्या वतीने साजरा होतो. तसंच दर गुरुवारी, आज वर्ष झालं, दर गुरुवारी दुपारी 1 ते 2 महाप्रसादाचं आयोजन मंडळाच्या वतीने केलेलं आहे. आणि दर गुरुवार, दर पौर्णिमा आणि श्रावणातले सर्व सोमवार, सर्व गुरुवार इथं विधिवत स्वामींच्या पाद्य पूजनाचा कार्यक्रम व अभिषेकाचा कार्यक्रम हा पूर्ण होतो. अशा पद्धतीत आज गेली 17 वर्ष श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ आणि श्री स्वामी समर्थ मंदिराचं काम हे खेड शहरात संपूर्ण लक्षणीय झालेलं आहे. याचा सर्व आम्हा स्वामी भक्तांना खूप खूप आनंद होतो.